मला पाठवलंय आणि हे बॉटनीतले डॉक्टरेट आहेत डॉक्टर HD Khobragade आणि ह्यांनी हे इंग्लिश मधून बुक लिहिलेलं आहे, Environmental Importance, Laws and Scientific Discoveries in Pali. Now this book is very very crucial, and in this book I was reading about the flowers. फुलं असतात ना, फुलाविषयी वाचत होतो आणि ते वाचता वाचता रणखांब सर मला हे पालीतलं एक खूप छान कोटेशन दिसलं. त्याच्या अगोदर एक पालीतलं कोटेशन आहे, ते पण तुम्हाला मी सांगतो. तुम्ही जसं जसं वाचाल ना तर तुमच्या हाती खजाना लागेल. बुद्धाचं एक वाक्य आहे, all flesh is grass. Now this is very very important. All flesh is grass म्हणजे सगळं जे मांस निर्माण होतं ते मांस गवतापासून होतं. ऑल फ्लेश is grass म्हणजे तुम्ही जसं जसं वाचाल ना तसं तसं तुम्हाला वेगवेगळे वेगवेगळे शोध ह्या सृष्टीतले दिसतील आणि मग आपल्या लक्षात येईल कसं botany, zoology, language, English, political science, economics, all these disciplines are walking hand in hand. म्हणजे ह्यांना वेगळं नाही करता येणार, हे वाचनासाठी आहे. पुन्हा एक कोटेशन मला सकाळी सापडलं, the scent of flowers goes not against the wind. म्हणजे फुलांचा सुगंध हा कधी हवेच्या विरोधात जात नाही. पवार सर ऐका, scent of flowers goes not against the wind, nor scent of sandal, musk or jasmine. Musk असो, सँडल असो, कोणत्याही गोष्टीचा जो सुगंध आहे वाऱ्याच्या विरोधात जात नाही. पण आता पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे, पाली लिटरेचर मधलं आहे. But the good man scent goes even against the wind, the savour of the scent goes everywhere. जो सद्गुणी आहे, जो सज्जन आहे, त्याचा सुगंध, त्याचा दरवळ मात्र हवेच्या विरोधात तर जातोच जातो, परंतु सगळ्या जगभर पसरतो. ही वाचनाची एक एक गोष्ट तुमच्या माझ्या हाती लागते. मी मुद्दाम तुमच्या पुढं पुस्तकं आणले, पण मला आणखी एक आनंदानं तुम्हाला सांगायचं आहे. थोडस पुढे या करावी. मी मागच्या आठवड्यामध्ये रणखांब सर, सिक्रेट ऑफ काय रे, काय आपल्या ह्याचं नाव आहे, Secret of clear writing.
Secrets of clear writing. Clear writing.
आमचा इंग्लिश कंपल्सरी आंधळे सर धडा आहे. त्याच्यात मी म्हणाला कुणा कुणाचं अक्षर सुंदर आहे, तर काही काही मुलींचं अक्षर अति सुंदर आहे. आणि एक माझी खूप म्हणजे ऍक्टिव्ह स्टुडंट आहे अनुराधा दिगंबर मस्के, तिचं अक्षर खूप छान आहे, पण तिला काय वाटलं काय नाही माहित नाही. हो, तुम्ही जाऊ शकता.
तिला काय वाटलं माहीत नाही, पण काय आपण काय पेरतो आणि आपल्याला काय मिळतं हे आहे. ह्या अनुराधानं मला सगळा हरिपाठ तिच्या सुवाच्य अक्षरात आणून लिहून दिलाय. सकाळीच मी वाचतो, आता रोज तो हरिपाठ वाचत नाही. आता मी माझ्या लाडक्या विद्यार्थिनीनं हस्ताक्षरात लिहून दिलेला हरिपाठ मी वाचतोय. मला याच्यातून सांगायचंय काय की तुम्ही जे पेरता, तुम्ही जे देता ते तुमच्याकडे 100% येतच येतं. मग हे तुमच्यापुढे मी पुस्तकं का आणली, तर ही पुस्तकं जर वाचली ना, आता हा प्रॉफेट खलील जिब्रान हा एवढा मोठा लेखक आहे, ह्याचा कोणतंही पुस्तकातलं कोणतंही पान उघडलं तर तुम्हाला जगणं काय असतं हे कळेल. टायटल आहे सुख आणि दुःख. मग एक स्त्री म्हणाली आम्हाला आनंद आणि दुःखाबद्दल सांगा. मी वाचनानं काय होतं, वाचनानं माणूस लेखक होतो नंबर 1, वाचनानं माणूस शब्द समृद्ध होतो. सगळ्यात महत्वाचं सांगू का, वाचनानं माणूस नम्र होतो, वाचनानं माणूस निर्मळ होतो, वाचनानं माणूस शांत होतो, आनंदी होतो. का तर वाचनानं माणूस जगाशी जोडला जातो आणि आपल्या लक्षात येतं मग आपल्या भोवताल आपल्या मोबाईलवर चाललेलं हे जग नाही. मी दर आठवड्याला तुकाराम नीती नावाचं जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगावर लिहितो. एखादा प्रसंग असेल, कालच तिळगुळाच्या मकर संक्रांतीच्या निमित्तानं लिहिलं. वाचनानं माणूस लेखक होतो, लेखन करतो आणि लेखनानं, मी कालही परवाला एका वक्तृत्व स्पर्धेत प्रमुख पाहुणा होतो, शिकल्या सवरलेल्या लोकांनी हे करण्याचं काम आहे. आता मीडियाने आणि मोबाईलनं समाजामध्ये धुमाकूळ घातलाय, प्रचंड माणसं डिस्टर्ब आहे. मी वर माझ्या डिपार्टमेंटला जेव्हा पुस्तक वाचत बसतो तेव्हा सगळ्यांच्या मोबाईल मधून त्या न्यूज चॅनलचे आवाज येतात ना, तेव्हा मला फार वाईट वाटतं की माझे भोवतालची जी माणसं आहेत ते न्यूज चॅनल बघण्याऐवजी एखादं पुस्तक का वाचत नसतील. लेकरांनो, माझ्या लाडक्या प्रिय विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माझी कळकळीची नम्र दोन्ही हात जोडून विनंती आहे, तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल ना भविष्यामध्ये तर तुम्हाला वाचन करावं लागेल, अभ्यास करावा लागेल. मोबाईल आणि मीडिया आता जो पॉइझनस आहे आजच्या घडीला, सगळा नाही पण तुम्ही काय पाहता ह्याच्यावर आहे. आज जे मोबाईल आणि मीडियावर जे व्हायरल होत आहे आणि जास्तीत जास्त फ्रंटला येत आहे त्याच्यापासून सावध राहा, कारण ते आपलं काम नाही. आपलं काम आहे स्वतःचं आयुष्य घडवणे, स्वतःचं चरित्र घडवणे, स्वतःचं चारित्र्य घडवणे. बलदंड देहयष्टी, व्यायाम, प्राणायाम, योगासनं करून स्वतःचा नावलौकिक करण्यासाठी कसं, त्याच्यासाठी तुम्हाला पुस्तक वाचावं लागेल. आणि मग तुम्हाला ही सगळी पुस्तकं, आता हे सगळी हे पुस्तक आहे बाबा आमटे यांचे चिरंजीव प्रकाश आमटे यांनी त्यांच्या पत्नी ह्या रात्रंदिवस तिथं हेमलकसामध्ये कसं काम करतात. आणि ह्या माणसाचं वैशिष्ट्य सांगू आंधळे सर, कॅन्सर पासून हा माणूस फक्त दुरुस्त झाला तो फक्त लोकांची सेवा केल्यामुळं. अशी पुस्तकं हातात भेटली ना तर माणूस एकदम जमिनीला खाली येतो. पुढं माझे एक वाचक मित्र सखाराम कदम आले, खूप छान वाटलं. आताच एक भालेराव सरांचं, माझे गुरु आहेत आणि माझे चांगले लेखक मित्र आहेत आदरणीय इंद्रजित भालेराव सरांचं कबीर संत सुधारक आणि कवी हे पुस्तक वाचलं ना, याच्यातल्या एका एका कवितेचं गुरुवर्य भालेराव सरांनी केलेलं अनुवाद वाचला ना तर मग आपल्या लक्षात येतं की एवढा जुना झालेला कबीर, जुन्या म्हणजे अगदी 12व्या शतकातला लिहिणारा कबीर आजही आपल्याला समकालीन वाटतो, आजही तुमचे माझे कान पिरगाळताना वाटतो, है की नाही? जत्रा में फतरा बिठाया, तीरथ बनाया पानी, पैसों की दुल्हानी भाई, दुनिया भई दिवानी. आता हे किती सरळ सरळ लिहिलंय 12व्या शतकामध्ये. 12व्या 13व्या शतकामध्ये पुढं महात्मा बसवेश्वर झाले, त्याच्यानंतर आपले महानुभाव पंथाचे जे प्रचारक आहेत, ह्या सगळ्या लोकांनी एवढं मोठं लिहून ठेवलंय. आणि हे काम कोणाचं आहे? हे काम तुमच्या माझ्यासारख्या शिकलेल्या लोकांचं आहे. अशिक्षित बहिणाबाई जर इतकं सुंदर लिहित असेल, मन वढाये वढाये उभ्या पिकातलं ढोर, असं जर अशिक्षित बहिणाबाई लिहित असेल तर शिकलेली माणसं काय करतायत? मग शिकलेल्या माणसांनी लिहिलं पाहिजे. शिकलेल्या माणसांनी आज जे काही दुभंगलेली अवस्था होत आहे ह्या सगळ्या गोष्टींना जोडण्याचं, ह्या सगळ्या गोष्टींचा एकोपा करण्याचं, कारण एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते किंवा त्यांचे गुरु ज्योतिराव फुले म्हणाले होते, विद्या किती महत्वाची आहे. Doctor Babasaheb Ambedkar has said that English education is a milk of tigress, those who drink definitely roars. हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पचवायलाही वाघाचं काळीज लागतं. ज्योतिराव फुले म्हणाले होते, एवढे अनर्थ एका विद्येनं केले, हे सगळं माहीत असताना मग आपण विद्येकडून अविद्येकडे कसं जात आहोत, आपण वाचनाकडून पुस्तकाकडे पाठ कशी काय फिरवत आहोत. मी हे मुद्दाम तुमच्या पुढे आणलंय, हे पुस्तक वाचा, चिंता सोडा आनंदाने जगा. आता हे डेल कार्नेगी फार मोठा लेखक आहे, फास्के सर याच्यावरचं कोणतंही पान वाचा आणि तुमच्या लक्षात येईल थोडक्यात आपल्याला जगणं कसं जगलं पाहिजे. मला काय म्हणायचंय की सगळे पुस्तकं मी मुद्दाम तुमच्या पुढं काय, आणि ह्याच्यात मोठेपणा पण आहे, सगळी पुस्तकं विकत घेतलेली आहेत, ह्याचे हे पुस्तकं लायब्ररीचे नाही. मला आणखी एक खूप मोठा खजाना माझ्या हाती लागला, ओशोचा अंतरयात्रा. आणि ह्याच्यामध्ये आंधळे सर ध्यान कसं करावं आणि आपण लक्ष कुठं देतोय, एक ह्याच्यात उदाहरण आहे.
एक उदाहरण आहे, एक आई आजारी पडली, आजारी पडल्यावर मुलाला म्हणाली की ह्या बगीच्याची काळजी घे. मुलानं काय केलं, बगीच्यात फिरला तो, प्रत्येक फुलाजवळ पानाजवळ जाऊ लागला सरकाळे सर, आणि फिरला फिरला आई 8 दिवसांनी तंदुरुस्त झाली आणि 8 दिवसांनी पाहिलं तर सगळा बगीचा वाळून गेलाय, जवळपास सुकून गेलाय. ती म्हणली, अरे मूर्खा, तुला बगीच्याची काळजी घ्यायला लावलं. हो म्हणलं आई. मग काय केलं? म्हणला बगीचा झाडून काढला, प्रत्येक पानावर हात फिरवला, प्रत्येक फुलावर हात फिरवला, आणि मग तरी बगीचा कसा काय वाळला? म्हणली, अरे मूर्खा, तू मुळाला पाणीच घातलं नाही, वरून हात फिरवून काय उपयोग आहे? ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणतात, मूळ सिंचन कीजे शाखा पल्लव संतोषीचे. मुळाला जर पाणी घातलं ना तर त्या झाडाची पानं आणि फुलं फुलतात आणि मग त्याला फळ येतं. आपल्या मुळाला सिंचन करण्याची गरज आहे आणि आपलं मूळ आहे नाभी. ह्या ओशोच्या ग्रंथामध्ये नाभीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सगळीकडे सांगितलं जातं, लक्ष इथं द्या, लक्ष इथं द्या, इथं द्या. हे आहे फुल, ही आहे फांदी आणि हे आहे मूळ. आपला इथूनच नाळ कटतो ना आईशी. पवार सर, आपल्या आईचा नाळ इथंच असतो. इथून आपल्याला सगळं न्यूट्रिशन होतं आईच्या उदरामध्ये. तोपर्यंत आपण मृत असतो. जेव्हाही नाळ कटतो तेव्हा आपले बंद असलेली फुफ्फुस उघडतात आणि मग रडलं की समजायचं जित आहे. आणि जर रडलं नाही तर त्याला रडवण्याचा प्रयत्न करतात. हे सगळं याच्यात आहे. का रडवण्याचा प्रयत्न करतात की त्याचे lungs, his lungs should be work, त्याचे लंग्स उघडले पाहिजे आणि ते कामात आले पाहिजे. इथं लक्ष द्यायला म्हणजे इथं आपल्या शरीराचं. पण आता आपलं इथं लक्ष नाही. काल मी एका डॉक्टरांसोबत चर्चा करत होतो. हो, डॉक्टरांचे पण पुस्तकं वाचतोय मी. हे MD फॉरेनचा MD आहे. लव्ह मेडिसिन अँड मिराकल, म्हणजे लव्ह अगोदर आहे, नंतर मेडिसिन आहे. प्रेम, कालही मी सांगितलं, वारंवार सांगत असतो, जेवण कसं करावं ह्याच्यात ओशोनं सांगितलंय. काल मी एका प्राचार्य सरांशी चर्चा करत होतो, मी म्हणालो याच्यात सांगितलंय ओशोंनी, तुम्ही जर स्ट्रेस मध्ये असाल, सारखे सर ताणतणावामध्ये असाल, बसा काय पुन्हा होते अटेंडन्स, ताणतणावामध्ये असाल तर जेवू नका. भांडण करा केलेलं आहे, जेवू नका. समोर टीव्हीवर मारामारी सुरू आहे, जेवू नका. याच्यामध्ये सांगितलंय जेवण हे आपलं एवढं प्रेमानं आणि एवढं आपुलकीनं केलं पाहिजे की त्याच्यात तेच सगळं पोषण करतं ना आपल्या शरीराचं. मग ते प्रेमानं आपुलकीनं, चिडचिड करून नाही, शांत, सगळ्यांचे उपकार कृतज्ञता व्यक्त करून जर तुम्ही खाल्ला तर मग ते तुम्हाला सर्वार्थानं फायदेशीर होतं.
जेवणाची ही ताकद आहे. मग हे सगळं पुस्तकातून मिळतं. आणि एवढं जर पुस्तकातून मिळत असेल, ते संत तुकारामांचं चरित्र वपू, हा हे राहिलंच. हे डॉक्टर अभय बंग आहे, तुम्हाला माहित असतील बऱ्याच जणांना. हे MD double MD फाजगे सर, इथले MD medicine आणि अमेरिकेचे. ह्यांनी सांगितलंय माझा साक्षात्कारी हृदयरोग, मला हृदयरोग झाला होता, पण मग तो कशाने गेला, तर त्यांनी ह्या पुस्तकात लिहिलंय. मित्र हो, तुम्ही जर पुस्तक वाचाल ना तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला रोगच होणार नाही. आता अलीकडं 14व्या 15व्या 12व्या वर्षाच्या पोराला, लेकराला जाड भिंगाचा चष्मा आहे. कशामुळे आहे? तरुणांचे दंड पकडले तर इतकुले येत, त्यांच्यात काहीच ताकद नाहीये. राम नाही म्हणायला हरकत नाही. होय सपाटे, काय राम नाही, असं धरलं कमराला तर फेकून देत आहे, की नाही? काय रिझन आहे? We are playing with mobile games, not playing on the ground. आपण मोबाईलवर खेळतोय, होय कदम, मोबाईलवर खेळतोय, आपण ग्राउंडवर खेळलं पाहिजे. बलदंड, कालच आपण विवेकानंदांची कसला राजबिंड असं उभं राहिल्यावर वाटतं काय काय राजबिंड स्वरूप आहे, है की नाही? मग महापुरुषांची नावं घेताना आपल्याला बरं वाटतं ना, मग महापुरुषांसारखं वर्तन कोणी करायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पर्सनॅलिटी कडे पाहिल्यावर प्रसन्न मन होतं, स्वामी विवेकानंदांकडे पाहिल्यावर प्रसन्न मन होतं, ज्योतिराव फुल्यांचा फेटा वगैरे ते बांधल्यावर असं वाटत नाही की काय रुबाबदार आहे. छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसलेले असताना आपल्याला पाहिल्यावर मन भरून येतं. ते सांगण्याचं कारण म्हणजे माझ्या लाडक्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेवढं वाचाल, मी सरकाळे सरांना पण विनंती करतो की Reading रूम मध्ये तुम्ही अशी काहीतरी फॅसिलिटी ठेवा की those who are eager to read, ज्यांना काही असं वाचायचंय. हा, मला खूप छान वाटतंय की या मागच्या 2 वर्षापासून आपलं ग्रंथालय प्रचंड समृद्ध आहे. इतके नवनवीन आणि इतके वाचनीय पुस्तकं इथं खजानाच आणून ठेवलाय. तुम्हाला जे पाहिजे, जो जे वांछील तो ते लाहो, ते आपल्या लायब्ररीत आहे. आणि credit goes to our principal and Sarkale sir. So give him की व्यासंग असेल तर ते पुस्तकं येतात, नाही तर व्यासंग नसेल, त्याला त्या क्षेत्रातलं नॉलेज नसेल तर पुस्तकं येत नाहीत. आपलं ग्रंथालय समृद्ध आहे. मी कधीही म्हणत असतो, ग्रंथालय हे महाविद्यालयाचा ब्रेन असतं, मेंदू असतं, हार्ट असतं, दोन्ही अवयव महत्वाचे आहेत. तसं ग्रंथालयामध्ये जा, प्रचंड महत्वाचे पुस्तक आहेत, वाचा, लिहा, चिंतन करा, चिंता करू नका. की नाही? त्या पुस्तकातच तेच सांगितलंय, चिंता सोडा, आनंदाने जगा. आता उगा आपल्याला उद्या काय होईल, उद्या काहीच होणार नाही, तुम्हाला तुमच्या हातात नाहीच आहे. आबाळ आलं, आबाळ आलं, आबाळ आलं, मग काय करतो?
पाऊस आला, पाऊस आला, नथिंग इन your control. तुमचंच तुमच्या शरीर कंट्रोल मध्ये नाही तर आभाळाचं ह्याचं घेऊन काय बसलात? हे सगळं हे तुम्हाला कळेल. चिंता सोडा, आनंदाने जगा. असं पुस्तक वाचलं ना, हे तर पुस्तक असं आहे. हा जो हेनरी थोरो आहे ना, हे नाव तुम्ही वाचलं असेल, हेनरी डेव्हिड थोरो. हा तर एवढा मोठा सायंटिस्ट आहे. ह्यानं 2 वर्ष सगळं स्वतःच घर उभं केलं, स्वतःच अन्न कमवलं, स्वतःच शिजवलं, स्वतःच खाल्लं, आणि मग त्याला काय काय अनुभव आले हे पुस्तकात आहे. ही अशी सगळी पुस्तकं वाचा मित्र हो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही सगळी पुस्तकं उपलब्ध आहेत माझ्या लॅपटॉपवर. माझ्या लॅपटॉपमध्ये 100 दुर्मिळ ग्रंथ आर्काईव्ह मधून मी सेव्ह केलेले आहेत. आजच सकाळी दीपक चोप्रा, आता मी नवीन लेखक मला लक्षात आलाय, दीपक चोप्रा यांचं कम्प्लीट हेल्थ नावाचं पुस्तक किंवा 7 Spiritual Laws of Successful Life हे पुस्तक वाचतोय. वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलं, अरे रे, मी सकाळी सकाळी एक प्रवचन ऐकत होतो, सगळं संपणार आहे हो. कधी याचा विचार केलाय का आपण? सगळं संपणार आहे ना, मग आपण फार कोणत्या गोष्टीला न चिकटून राहता स्वतः प्रगल्भ व्हा, ज्ञानी व्हा, प्रज्ञावंत व्हा, गुणवंत व्हा, शीलवंत व्हा, मजबूत शरीर कमवा. कारण हे पुन्हा पुन्हा नाही. तुका म्हणे माझी भाक, जन्म नाही रे अनेक. भाक म्हणजे विनंती आहे की नाही? भाक म्हणजे विनंती. भावांनो, तुकोबाराय म्हणतात विनंती तुम्हाला हात जोडून, पुन्हा माणसाचा जन्म नाही. मी कधी कधी सांगत असतो ना, गाय वाचू शकते ना कुत्रा अभ्यास करू शकतो ना बैल हँडरायटिंग करू शकतो. तर असा असेल तर मग आपण छान अक्षर काढावं, छान पुस्तकं वाचावेत, छान विचार व्यक्त करावे, छान दिसावं, छान कपडे घालावेत, छान विचार असावेत. वरच्या वरांड्यातून इकडं तिकडं पळत असताना जनावरासारखं पळू नये, है की नाही? काही काही विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी ज्या मर्यादा ओलांडून त्यांचं जे वागणं आहे ते पण त्यांनी मनाची नाही तर जनाची तरी ठेवावी. हे का सांगण्याची वेळ येते? कारण तुमची चूक नाहीये त्याच्यात, तुम्हाला मीडियानं खलास केलंय, है की नाही? म्हणून तुम्हाला विनंती आहे, रोज आपल्या धर्माची प्रार्थना करा, कोणत्याही धर्माची प्रार्थना करा. निधर्मी शक्य नाही, असाल तर उत्तमच आहे, पण प्रार्थना करा. कारण मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है, की नाही? आपण सगळे एका माईची लेकरं आहोत. ईश्वरानं एखादा श्रेष्ठ एखादा कनिष्ठ बनवला असता तर एखाद्याला डोळा दिला नसता, एखाद्याला हात दिला नसता, ठीक नाही? We all are very complete. रोज आपण उपकार माना ईश्वराचे. मी आंधळा नाही, लंगडा नाही, खुळा नाही, पांगळा नाही किंवा मनोविकलांग नाही.
आणि हे जर नसेल ना तर मग मी का हातावर हात टेकून बसलं पाहिजे? मी मोठं झालं पाहिजे, मी मोठ्या गोष्टीचा मोठी स्वप्न बघितली पाहिजे. त्याच्यासाठी मी हे सगळे पुस्तकं उपलब्ध आहेत, पैसे लागत नाहीत फार काही पुस्तकांना, फक्त तुमची इच्छाशक्ती पाहिजे आणि तेवढी इच्छाशक्ती असेल तर तुम्हाला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. पुन्हा एकदा मला ह्या प्रसंगी महाविद्यालयानं आणि महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर सातपुते सर, ग्रंथालयाचे सन्माननीय ग्रंथपाल डॉक्टर अनंत सरकाळे सर, ग्रंथालय समितीचे माझे मित्र प्राध्यापक डॉक्टर अंगदराव फाजगे सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी माझे मित्र डॉक्टर बापूरावजी आंधळे सर, समोर बसलेले माझे विद्यार्थी आणि सर वडकर सर आहे, अर्जुन मोरे सर आहेत, पवार सर आहेत, पाठीमागे आताच आलेले राहुल मांडे सर आहेत, सतीश वाघमारे सर आहेत, भास्कर मगर सर आहेत. आपण सगळ्यांना माझी विनंती आहे आणि विशेष म्हणजे नरवाडे सर आहेत, सगळ्यांना माझ्यासह माझी नम्र विनंती आहे, दिसा माझी वाचावे काहीतरी, दिसा माझी लिहावे काहीतरी. कारण शिकल्या सवरलेल्या लोकांनी जर सावित्रीबाई एक दिवसही शाळेत जात न जाऊन जर एवढं पुस्तक लिहित असेल आणि ती म्हणत असेल ज्ञान नाही, हे की नाही, ज्ञान नाही तयास, ज्ञान नाही काम नाही तयास मानव म्हणावे काय, सरळ सरळ लिहित असेल तर मग आपण शिकलेले आहोत. आता 12वीचे पोरं 13वीला आले, 13वीचे पोरं 14वीला गेले, 14वीचे पोरं 15वीला जातील, 15वी कोण 1वी पण शिकले नाही त्यांनी लिहिलंय. मी मुद्दाम first year second year third year म्हणलो नाही, हे की नाही. तर एवढे जर तुम्ही शिकून जर काही लिहित नसाल, अलीकडे आता आंधळे सर कुणी कविता लिहित नाही, कुणाला म्हणलं कथा लिहितो का, कथा काय असते, कविता काय असते, तुम्हाला कल्पना मोबाईलला तुमच्या मारून टाकल्यात. स्वामी विवेकानंद म्हणतात imagination is everything, you have no imagination. तुमच्या पुढे ते नोटिफिकेशन केलं, क्लिक सुरू झालं, अडकून बसला, त्याच्यावर आणखी एक नोटिफिकेशन, त्याला क्लिक, आणखी पुढं, आणखी खोल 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 खोल, संपलं, तुमच्यात काहीच नाही. मी पण मोबाईल वापरतो, मी वापरत नाही मोबाईल पासून दूर नाही असं नाही, मी लॅपटॉपही वापरतो, मोबाईलही वापरतो. चांगला वापर करा, ते चांगलं आहे, त्याला वाईट म्हणून काय उपयोग आहे. एक शेवटची एक कथा सांगतो. एकदा राम आणि लक्ष्मण वनवासामध्ये गेले होते. आपली संगती किती महत्वाची आहे. लक्ष्मण किती राम आपल्या भावाचा प्रिय भक्त आहे हे आपल्याला माहित आहे. भावासाठी सर्वस्व त्याग करून तो निघालाय. पण एका ठिकाणी भगवान म्हणजे लक्ष्मण आणि राम हे माणसंच आहे, पण त्यांनी मोठं काम केलं म्हणून ते महापुरुष झाले. एका ठिकाणी आंधळे सर स्नान संध्या झाली आणि लक्ष्मण पुन्हा आंघोळीला गेला आणि तिकडून येईपर्यंत रामानं त्याच्या वल्कल्यामध्ये, म्हणजे ते अंगावर नेसायचे वल्कल्य असतात, त्याच्यात तिथली माती बांधली.
आणि पुन्हा ते लक्ष्मणानं घातला आणि निघाले. पुढं राम, माग सीता आणि त्याच्या माग लक्ष्मण, असं चाललंय. तेवढ्यात लक्ष्मणाच्या डोक्यात आलं की काय मूर्ख माणूस आहे, इतकी सुंदर पत्नी उर्मिला, राजमहाल सोडून मी ह्या माणसाच्या ह्या कशाला आलो असं. पुढे गेले, पुढे गेले, पुढे गेले, एका झाडाखाली थांबले. काही फळं वगैरे आणल्यानंतर रामानं म्हणाला, लक्ष्मणा काय चाललंय, बरं नाही का तुला? नाही दादा काय नाही तसं. नाही ना, मला बरं वाटत नाहीये. नाही ना म्हणला, काय नाही. म्हणला जा बरं त्या झाडाखालून फळं घेऊन ये. लक्ष्मण जाईपर्यंत त्याचं जे अंगावरचं चिवर होतं ते होतं, त्याच्यातली ती माती सोडून टाकली. पुन्हा लक्ष्मणाला ते चिवर घातल्याबरोबर लक्ष्मण रडायला लागला, दादा मला माफ करा. अरे काय झालं? थोड्या वेळापूर्वी मी नदीतून आंघोळ करून निघालो तेव्हा माझ्या मनात वाईट तुमच्याविषयी विचार आले, मग आता काय झालं? चुकलं म्हणलं माझं, मी तसं नव्हतं. म्हणलं हे असं का झालं सांगा. <laughs> अरे म्हणले त्याची तुझी चूक नाहीये, जिथून आपण निघालो ना तिथं जरासंध नावाचा राक्षस किंवा दुर्गुणी माणूस मारला होता, त्याच्या जागची माती, जरासंघ म्हणजे लोकांमध्ये भांडणं लावणारा माणूस, त्याच्या मेलेल्या जागची माती तुझ्या त्या वस्त्रात बांधल्यामुळे तुझं मन बदललं आणि ती माती सोडून टाकल्याबरोबर तो पुन्हा पहिल्यासारखा झाला. माझ्या लाडक्या लेकरांनो, जर एखाद्या वाईट माणसाच्या ठिकाणची माती जर काही मिनिटासाठी आपल्यासोबत राहत असेल, एवढा बदल होत असेल. जर आपण सतत जर चुकीच्या गोष्टी सोबत ठेवत असू, नकारात्मक विचार करत असू, तर आपलं वाटोळं किती करून घेत आहोत याचा पण आपण विचार करावा. आपण आपल्या जीवनातला हा जो अनमोल क्षण आहे, I am very lucky, मी खूप भाग्यवान आहे की मी डॉक्टर झालो नाही आणि प्राध्यापक होऊन तुमच्या समोर आहे, परंतु खूप भाग्यवान आहे त्याच्यासाठी की मी अनेक पिढ्यांना मार्गदर्शन करू शकतोय. आणि इदं न मम, सॉक्रेटिसनं म्हणालेलं आहे, सॉक्रेटिस एवढा मोठा होता पण त्याचं एकच वाक्य होतं, मला काही माहित नाही. तसं वेदातलं एक वाक्य आहे, इदं न मम, म्हणजे माझं काहीही नाही, मला काहीही माहित नाही. ठीक आहे नाही? अगदी ज्ञानदेवांच्या भाषेमध्ये, एरवी तरी मी मूर्खू, जरी झाला अविवेकू, संत कृपा दीपकू सोजोळो असे. माझ्याकडून मी काहीच नाहीये, माझं काहीच नाही, मी तो हमाल भारवाही. फक्त महापुरुषांनी दिलेलं जे ज्ञान आहे ते कमवण्याचा, वाचण्याचा, चिंतन करण्याचा माझा आटोकाट प्रयत्न राहील. तो आपणही करावा, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनाही करावा. ही नम्र कळकळीची दोन्ही हात जोडून पायावर डोकं ठेवून विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मला महाविद्यालयानं, ग्रंथालयानं विचार व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल तुम्हा सगळ्या माझ्या लाडक्या सुहृदय, आनंदी, प्रेमळ, शांत असणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थ्यांचा आणि मित्रांचे शतकोटी ऋण व्यक्त करतो आणि वाणीला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.